Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ परीक्षा इयत्ता बारावी परीक्षांना अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. ही परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. त्या दृष्टीने यंदा वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येत आहेत. आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीच्या केसेस घडल्या त्या सर्व केंद्रांवर आता परीक्षेसाठी बाहेरचा स्टाफ नियुक्त केला जाणार आहे. आता परीक्षेवेळी तेथील शिक्षक तैनात असणार नाहीत, त्याऐवजी इतर शाळेतील केंद्रचालक शिक्षक तैनात असणार आहेत. परीक्षा काळांमध्ये जर कोण्या केंद्रावर कॉपी करताना आढळून आल्यास त्या केंद्रावर कारवाई होणार असल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिली आहे. मिशन ऑपरेशन ऑल आउटच्या अंतर्गत धुळे पोलिसांनी महामार्गावरून होणारी अवैध वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी चांगलेच कंबर कसली आहे. यामध्ये गेल्या महिन्याभरापासून पोलीस विविध प्रकारच्या वेगवेगळ्या कारवाई करत आहेत. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या मोठ्या प्रमाणात दारूसाठ्याची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित वाहनांची कसून तपासणी केली असता पिकअप वाहनांमध्ये चाऱ्याच्या लाखो रुपयांच्या अवैध दारूची वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले असता त्यांनी आधीचे उत्तर दिले. मात्र पोलिसांनी खात्या दाखवताच त्यांनी गाडीमध्ये तब्बल साडेसहा लाख रुपयांचा दारूसाठा असल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चाळीसगाव पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून हा दारूसाठा कुठून व कुठे जात होता याचा तपास पोलीस आता करीत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. दिव्यांग व्यक्तींची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सर्वत्र घरकुल योजना राबवली पाहिजे, त्यांना राजकीय आरक्षण मिळाले पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने संवेदनशील सरकारचे पिंडदान आंदोलन करण्यात आले. सत्तावीस जानेवारी रोजी कन्नड तालुक्यातील त्रिंबक धोत्रे या दिव्यांगाने सुसाईड नोट लिहून व ध्वनिफीत जाहीर करत दिव्यांगांच्या योजनेसाठी अंमलबजावणी होत नसल्याबाबत पैठणच्या जायकवाडी धरणात उडी घेऊन आत्महत्या केली होती. दिव्यांगांच्या विविध योजना व समस्यांबाबत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेने राज्यभर अनेक आंदोलने केली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने दखल न घेतल्यामुळे दिव्यांग त्रिंबक धोत्रे यांना आत्महत्यासारखे पाऊल उचलावे लागले.
सततच्या बदलत्या वातावरणाचा परिणाम शेतमालावर होत असतो. याचाच परिणाम टोमॅटोच्या दरावर झाला आहे. सध्या पीएमसी बाजारात टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात येत आहे, परंतु टोमॅटो विकत घेण्यासाठी ग्राहकांनी मात्र पाठ फिरवली आहे. त्यामुळे टोमॅटोचे दर आठ ते दहा रुपये किलोवर आले आहेत. दर कमी झाल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारात येत नसून ग्राहक नसल्यामुळे व्यापारी, शेतकरी, दलाल यांपैकी कोणालाही फायदा होत नसल्याने व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. पुढील काही दिवसात टोमॅटोचे दर कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भिवंडीत माजी उपमहापौर व ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांनी विशेष कार्यक्रमाचे आठ फेब्रुवारी रोजी सकाळी आयोजन करून साजरा केला. यामध्ये कमातघर परिसरातील वीस शाळेंमधील एक हजार सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेत एकशे आठ सूर्यनमस्कार घालत हा वाढदिवस साजरा केला आहे. विद्यार्थ्यांना आरोग्याचे महत्त्व पटवून देत असताना सुदृढ आरोग्यासाठी योगाभ्यास करणे गरजेचे आहे आणि यासाठी पतंजली योग संस्थेच्या सहकार्याने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात शहरातील एकवीस खाजगी व मनपा शाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि यावेळी पतंजली संस्थेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आर एस मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मागच्या तीन वर्षापासून सोलापुरात हा दीपोत्सव साजरा केला जातोय. माता रमाई यांच्या त्यागाला आणि कर्माला अभिवादन करण्यासाठी एक दिवा त्यागाचा या उपक्रमाअंतर्गत दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सोलापूर शहरातील सर्व भीम अनुयायींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या दीपोत्सवामुळे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या दीपोत्सवामुळे उजळून गेल्याचं चित्र होतं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगलीतल्या शेतकऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिले आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी होणारी जमीन सर्वे प्रक्रिया त्वरित थांबवावी, सांगली जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. सांगलीवाडी येथे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने मुख्यमंत्र्यांना शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी पत्रे लिहिली आहेत. राज्य सरकारने हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी तातडीने पाऊल उचलावीत. आज शेतकरी आपल्या रक्ताने पत्र लिहितोय, मात्र पुढील काळात कार्यकर्त्यांचं रक्त सांडल्याशिवाय गप्प राहणार नाही असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून यावेळी देण्यात आलाय.
कोल्हापुरातील जलसिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांच्या बदलीच्या मागणीसाठी पतित पावन संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जलसिंचन कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी अधीक्षक अभियंत्यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत घोषणाबाजी केली. यावेळी अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी राहत असलेल्या शासकीय बंगल्याच्या दुरुस्तीसाठी अनावश्यक कोट्यावधी रुपयांचा खर्च केलाय. तसेच याच कार्यालयात अनेक वर्षांपासून एकाच टेबलावर एकच अधिकारी काम करत असल्याचा आरोप पतित पावन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. जिल्ह्याभरात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या ऐंशी जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेत यापुढे अशा पद्धतीचे गुन्हे त्यांच्या हातून घडल्यास एम पी डी ए हद्दपारी तसेच मकोकानुसार कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलाय. यामुळे आता अशा पद्धतीने कायदा हाती घेणाऱ्यांमध्ये जरब बसण्यास निश्चित मदत होईल अशी अपेक्षा पोलीस व्यक्त करत आहेत. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.